जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथे धनगड आणि धनगर एकत्र असल्याचा शासन निर्णय (GR) न काढणे बाबतचे निवेदन समस्त आदिवासी जनसमुदायातर्फे तहसीलदार दत्ताने जाधव यांना देण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण अरविंद वळवी, आरसी गावित, जयंत पाडवी, विनायक वसावे, भरडू सरपंच विजय वळवी यांनी करून तहसील कार्यालयाच्या आवारात एक दिवसीय धरणे आंदोलन केले. या आंदोलनात अरविंद वळवी, भरत गावित, शरद गावित, आरसी गावित, रोबिन नाईक, राहुल गावित, कोलदा सरपंच तेजस वसावे, जयंत पाडवी, विनायक गावित, विकी गावित, प्रदीप वळवी, जितेंद्र वसावे आदींनी आपले मनोगत व्यक्त करत तहसीलदार यांना निवेदन दिले. त्यांनी निवेदनात नमूद केल्यानुसार, महाराष्ट्रातील धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश करून आरक्षण लागू करण्याच्या मागणीच्या बाबतची याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळलेली आहे. मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल कायम ठेवताना सर्वोच्च न्यायालयाने धनगर आणि धनगड हे समाज एकच असल्याचा युक्तिवाद अमान्य केलेला आहे. संविधानाच्या अनुच्छेद 342 नुसार 1950 मध्ये अनुसूचित जमातीच्या सूची तयार करण्यात आली होती. 1976 पर्यंत त्या यादीमध्ये दुरुस्त्या केल्या होत्या. त्यामध्ये यादीतील 36 क्रमांकावर धनगड जमातीचा समावेश केलेला आहे. राज्यातील धनगर समाजाचा या यादीत समावेश नाही, तरीसुद्धा धनगर समाज अनुसूचित जमातीचा दर्जा मिळावा व आदिवासींचे आरक्षण मिळावे म्हणून चुकीची व खोटी मागणी करून शासनाची दिशाभूल करीत आहे. धनगर समाजाच्या आरक्षण मागणीबाबत उच्च न्यायालयात न्यायाधीश गौतम पटेल व न्यायाधीश कमल खट्टा यांच्या खंडपीठासमोर 8 ते 10 दिवस प्रदीर्घ सुनावणी झाली होती. खंडपीठाने 16 फेब्रुवारी 2024 रोजी निकाल देताना धनगड समाजाचे आरक्षण धनगर समाजाला देता येणार नाही असे स्पष्ट केले होते. त्याविरोधात इरबा कोनापुरे यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. मात्र न्यायाधीश जे के महेश्वर व न्यायाधीश संजय करोल यांच्या खंडपीठाने ही याचिका फेटाळून लावली आहे. असे असताना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्र्यांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून धनगर समाजाला खुश करण्यासाठी धनगर जमात समन्वय समितीच्या शिष्टमंडळाची मुख्यमंत्री शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक झाली. या बैठकीत धनगर समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करण्यासाठी सकारात्मक पावले उचलली जातील असे जाहीर करून आदिवासींना घटनेने दिलेल्या मूलभूत अधिकारांवर गदा आणून घटनाबाह्य असंवैधानिक निर्णय घेण्याचा अधिकार राज्य शासनाला नाही. धनगर आणि धनगड एकच आहेत असा स्वतंत्र GR काढून आदिवासींवर व आदिवासी समाजाच्या आरक्षणावर गदा आणणारा अन्यायकारक आहे. म्हणून जर राज्य सरकारने आदिवासींच्या विरोधामध्ये GR काढला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाज रस्त्यावर उतरून महायुती सरकारच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडेल. आता आदिवासी समाज गप्प बसणार नाही आणि आदिवासी समाजावर अन्याय करणाऱ्या सरकारला धडा शिकविल्याशिवाय आता शांत बसणार नाही. तसेच आपण GR काढण्यासाठी गठीत केलेल्या समितीची बैठक 20 सप्टेंबर 2024 रोजी मंत्री शंभूराज देसाई यांच्या दालनात होत असल्याचे कळाले आहे. शासनाचा चाललेला हा खटाटोप धनगराची मते ध्यानी ठेवून आमचे आदिवासींचे अस्तित्व संपविणारा आहे. आज आम्ही नंदुरबार जिल्ह्यात तालुकास्तरीय धरणे आंदोलन सुरू केले आहे. 24 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार आहोत आणि यापुढे हे आंदोलन अधिकच गतिमान तीव्र करणार आहोत. म्हणून आपणास नम्र निवेदन आहे की आपण धनगड धनगर हे एकच असल्याचा शासन आदेश GR काढण्यात येऊ नये, अन्यथा आम्ही आदिवासी यापुढे शांत बसणार नाही. आदिवासी पेटून उठतील, कायदा व सुव्यवस्था बिघडेल आणि यांची संपूर्ण जबाबदारी शासन व्यवस्थेची राहील. निवेदनावर अरविंद वळवी, भरत गावित, शरद गावित, RC Gavit, Rahul Gavit, Ishwar Gavit, sarpanch Tejas Vasave, robin Naik, माजी सभापती विनायक गावित अँड संजू वसावे, जयंत पाडवी, विनायक वसावे, विजय वळवी, किशन वळवी, प्रशांत नाईक, प्रदीप वळवी, मनोज वळवी, धमेद वळवी, सुनील वसावे, कांतीलाल गावित, सुनील पाडवी, अमरसिंग नाईक, रामदास वळवी, लुकेश गावित, काशीराम गावित, यशवंत वसावे, दिलीप गावित, सतू गावित, धीरसिंग वसावे, सुनील गावित, विलास गावित, भिकू कोकणी, राजपाल वळवी, सुरेश गावित, जीवन गावित, दिनकर गावित, विपुल वळवी, अजय नाईक, मिलिंद वळवी, नितीन गावित, मयूर गावित, विशाल वळवी आदीच्या स्वाक्षऱ्या आहेत. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जोहार, जय आदिवासी. मित्रांनो, माननीय मुख्यमंत्री यांनी 15 तारखेला जे निवेदन केलं की धनगड आणि धनगर हे एकच असल्याचा GR काढण्यात येईल, तर या माननीय मुख्यमंत्र्यांच्या निवेदनाचा आम्ही या ठिकाणी समस्त आदिवासी जनसमुदायामार्फत धिक्कार करतो आहे आणि तीव्र आंदोलन या ठिकाणी आम्ही छेडत आहोत. या आंदोलनाचा भाग म्हणून आज नवापूर तालुका या ठिकाणी आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन केलेलं आहे आणि या धरणे आंदोलनाला तालुक्यातून भरघोस असा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. यानंतर पुढचं आंदोलन 24 तारखेला नंदुरबारला जिल्हा मुख्यालय आहे. या जिल्हा मुख्यालयाच्या आंदोलनाला जिल्ह्यामधून तमाम आदिवासी या ठिकाणी एकत्र होणार आहे आणि हे आंदोलन आम्ही तीव्रतेने आमच्या भावना आहे त्या शासनापर्यंत पोहोचवतो आहे. आमच्या शांतता प्रिय मार्गाने होत असलेल्या भावना शासनाने दखल घेतली नाही तर यापुढे रस्त्यावरची लढाई, मग रस्ता रोको, रेल रोको, आणखीन जे काय असेल अशा प्रकारचं आंदोलन आम्ही तीव्र करू आणि याची जबाबदारी जी काही परिस्थिती निर्माण होईल कायदा व सुव्यवस्थेत त्याची जबाबदारी पूर्ण शासनाची राहील असं या ठिकाणी आम्ही सर्व आदिवासी जनसमुदायाच्या वतीने घोषित करतो.